सर्वांना नमस्कार. आणि रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवे इयत्ता चौथीच्या या आठवड्याच्या उपक्रमामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आजचा आमचा जो हा नवीन उपक्रम आहे त्या उपक्रमाचं नाव आहे शब्द एक रूपे अनेक. आपण नेहमी आपल्या दैनंदिन भाषेमध्ये वेगवेगळ्या शब्दांचा वापर करत असतो. म्हणजेच काय, तर शब्द एक आणि आपल्या बोलण्यामध्ये त्याच्या अनेक रूपांचा आपण वापर करत असतो. आणि म्हणूनच हा उपक्रम घेण्यामागे उद्देशच असा की विद्यार्थ्यांची यामुळे शब्दसंपत्ती सुद्धा वाढते. या उपक्रमासाठी आम्ही काय केलंय, तर या कलशामध्ये आम्ही काही शब्दांच्या चिठ्ठ्या करून टाकलेल्या आहेत आणि वर्गाचे काही गट बनवलेले आहेत. प्रत्येक गटाचा एक गटप्रमुख आहे आणि हे गटप्रमुख या कलशामधून एक चिठ्ठी काढणार आहेत आणि त्या चिठ्ठीमध्ये जो शब्द येणार आहे त्या शब्दाच्या प्रत्येक रूपाचं, त्यांना जेवढी रूपं बनवता येतील त्या प्रत्येक रूपाचं एक वाक्य जी मुलं बनवून त्यांचं आपण वाचन करून घेणार आहोत. चला तर मग पाहूया की मुलं हा उपक्रम कसा करीत आहेत.
आमच्या गटासाठी शब्द आलेला आहे शाळा. आमच्या गटासाठी शब्द आलेला आहे सहल. आमच्या गटासाठी शब्द आलेला आहे पाणी. आमच्या गटासाठी शब्द आलेला आहे फूल.
आमच्या गटासाठी शब्द आलेला आहे बाग.
नमस्कार, आमच्या गटाला शब्द आला होता बाग. मला बागेमध्ये जायला आवडते. बागेत फुले छान असतात. मी बागेतून एक फूल आणले. बागेचे रूप खूप सुंदर आहे.
मी बागेतील खेळण्यांवर खेळतो.
खूप छान. आजच्या आपल्या या बाग गटाने बागेवरील खूप छान छान वाक्य बनवली. छान.
आमच्या गटाला शब्द आला आहे पाणी. पाण्याशिवाय सजीव जगू शकत नाही. पाण्यामुळे अनेक कामे होतात. पाण्यात मासे असतात. पाण्याने आपली तहान भागते. पाण्याला खूप महत्त्व आहे.
हां, पाणी गटाने खूप छान वाक्य बनवली, शाबास.
नमस्कार, आमच्या गटाला शब्द आलेला आहे सहल. आम्हाला सहलीला जायला शाखेजवळ बोलवले होते. आम्हाला सहलीमध्ये शाळेकडून शा खाऊ दिला होता.
आम्हाला सहलीला खूप मजा आली.
आम्ही सहलीचे वर्णन लिहिले. मी सहलीतून खूप सुंदर अनुभव घेतला.
सहल गटाने सुद्धा खूप छान वाक्य बनवली, शाबास.
नमस्कार, आमच्या गटाला शब्द मिळाला होता शाळा.
माझ्या शाळेत शिक्षक खूप छान शिकवतात.
माझ्या शाळेमध्ये मला चांगले संस्कार मिळतात. माझ्या शाळेचे वेळ दहा ते पाच असतो.
शाळेचा परिसर स्वच्छ असतो.
माझ्या शाळेविषयी अभिमान वाटतो.
शाळा गटाने सुद्धा खूप छान वाक्य बनवली, शाबास शाबास शाबास.
नमस्कार, आमच्या गटासाठी फुल हा शब्द आलेला आहे. फुलामुळे वातावरण सुंदर राहते. फुलांचा गुच्छ बनवतात. फुलांचे हार बनवतात. फुलांची वेणी बनवतात. त्यापासून छान सजावट करता येते.
फुले गटाने सुद्धा खूप छान वाक्य बनवली, शाबास शाबास शाबास. शब्द एक आणि रूपे अनेक या उपक्रमामुळे काय झालं, तर एक म्हणजे विद्यार्थ्यांना स्वतः चिठ्ठी काढल्यामुळे त्यांना निवडीचं स्वातंत्र्य मिळालं. दुसरं म्हणजे विद्यार्थ्यांना शब्द वाचनाचा सुद्धा सराव झाला. विद्यार्थ्यांनी गटामध्ये चर्चा करून वाक्य तयार केली, म्हणजे त्यांच्या गटामध्ये सहकार्य वृत्ती त्यांच्यामध्ये निर्माण झाली. विद्यार्थ्यांना चर्चा करण्याची यामधून सवय लागली. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी विचार करून ती वाक्य लिहिली, म्हणजे त्यांच्या विचारशक्तीला चालना मिळाली. विद्यार्थ्यांना यातून लेखनाचा सराव झाला आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांना इथे सादर करण्याची संधी मिळाली, म्हणजे सादरीकरणाचा सुद्धा विद्यार्थ्यांना इथे सराव झाला. त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण झाला, त्यांच्यामध्ये सुद्धा धीटपणा आला. विद्यार्थ्यांची शब्द संपत्ती सुद्धा वाढली, विद्यार्थ्यांची वाक्य संपत्ती सुद्धा या उपक्रमामुळे वाढली. आज शब्द एक रूपे अनेक हा उपक्रम तुम्ही मुलांनी खूप छान केला. खूप नवीन नवीन वाक्य बनवली, तुमच्या ज्ञानामध्ये समृद्धी झाली, तुमची वाक्य तुम्हाला नवीन नवीन मिळाली. तर आपण आधी टाळ्या वाजवून तुमचे सगळ्यांचे कौतुक करूया.